वरच्यावर आलाय. काकांना चावला किरवा, चावला असा अंगठा चावायला तरी लागतो, नाही तर पाण्यात तरी ठेवायला लागतो त्याला, नाही तर सोडत नाही तो अजिबात. भेटले आज.
पलीकडे जाम घेतली. भाई भाई काय दसरा.
नमस्कार मित्रांनो, मी सुशांत पाटील आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आजचा व्हिडिओ असणार आहे माझा आवडता विषय म्हणजे खेकडे पकडण्याचा. खूप दिवसांनी आम्ही खाडीमध्ये खेकडे पकडायला जाणार आहोत. तर हा व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे. हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. हे संपूर्ण आमची वाडी आहे, दांडावाडी, आणि इथे साईडलाच आमची खाडी आहे, एकदम जवळच आहे घराच्या. आपण आता सगळं मांस आहे ते आधी पगोल्यांना बांधून घेऊया. आपल्यासोबत आज असणार आहे सोम आणि अथर्व. पुन्हा मासासाठी कोंबडीचे पाय आणलेत आणि कोंबडीच्या आतड्या वगैरे आणलेत. खूप दिवसांनी आलो पगोले टाकण्यासाठी. बघूया किती खेकडे भेटतात आपल्याला. आता इथनं आपण पगोले टाकायला चालू करूया. अजून का आपली भरती भरली नाही, आता भरतीला चालू होईल थोड्या वेळाने. तोपर्यंत आपण इथनं कडेने टाकून घेऊया पगोल्या. ही आहे आमच्या वेळाची खाडी, छोटीच आहे. खेकडे वगैरे भेटतात भरपूर. आणि ती पण इकडंच, इकडं जा, हा इथे टाक. इथनं कडेने तर आपल्या पगोले टाकून झालेत. एकूण आपल्या 10 पगोले आहेत. तर आमच्याकडे त्या जाळ्यांना पगोल्या बोलतात, काय काय ठिकाणी झिले पण बोलतात. तर ही आहे आमच्या वेळाची खाडी. हा पूर्ण इकडं खाजण आहे. इकडे समोर ना पहिली पूर्ण सुरूची झाडं होती, ती सगळी वादळामध्ये तुटलेली आहेत. अजून काही नवीन झाडं लावलेली नाहीत कोणती. ह्याला आमच्याकडे तरापा बोलतात. पूर्ण खाली बघू शकता तुम्ही, पूर्ण थर्माकोल लावलेला आहे आणि वरती बसण्यासाठी फळ्या वगैरे टाकलेल्या आहेत. याच्या सहाय्याने आमच्याकडची माणसं पलीकडे जाण्यासाठी याचा वापर करतात. हा जर चांगल्या प्रकारे बांधलेला असेल, म्हणजे थर्माकोल वगैरे चांगलं असेल, वरती बसायला वगैरे प्रॉपर असेल एकदम, तर 5-6 जण आरामात ह्याच्यावर बसून आतमध्ये जाऊ शकतात. हे समोर दिसतंय ते माझं घर आहे. तर घरी आपण 10-15 मिनटे थांबूया आणि नंतर मग पगोल्या उचलायला येऊया परत. तर 10-15 मिनटं झालेत, पगोल्या उचलून बघूया किती भेटत आपल्या इकडे.
पहिल्या बघोलीत काय नाही आपल्या. काय भेटलाय? दोन्ही पोगले खेकडे आलेत.
अच्छा, आगीच काढा इथला. हगीच हवा काढा असं हात.
घालतो.
एक भेटलाय.
हा इथलं का?
पालो हाय हाय टाकून दे. मागाशी बघितलं असेल तुम्ही, इथं पाणी काहीच नव्हतं. 10-15 मिनिटात एकदम फुल पाणी भरलं आहे. तर आपण पोगोल्या काढूया आणि वरून टाकूया बांधावरून. पण पाणी एकदम फुल भरला ना, आपल्याला इकडनं पोगोल्या उचलायला भेटणार नाही. <laughs> सांभाळून. अजून एक भेटलाय आपल्याला, आपण काय झेला नाही आणलाय सोबत आता. आणि पोगोल्या आपण आता वरती घेणार आहोत टाकायला. आपण खरं तर तराप्याने पोगोल्या टाकणार होतो, पण ते आपण कॅन्सल केलं आहे. इथे टाक, इथे टाक, कारण की तराप्याने आपण पोगोल्या टाकला ना आपल्याला व्हिडिओ पण करायला भेटणार नाही नीट, आणि ऊन पण खूप आहे, म्हणून आपण बांधावरच पोगोल्या टाकणार आहोत आता. अच्छा साईड साईडने हट हट बस. तर घरी थोडं वेट करूया आपण 10-15 मिनटं, नंतर मग परत पोगोल्या उचलायला जाऊया. तर 10-15 मिनटं झालेत आपल्याला घरी थांबून. बघूया ह्या पाराला आपल्याला किती खेकडे भेटतात ते. ते दोघं जण गेले पुढे.
जोरात वाढून नको, वरता नाही. खाली तो खाली ना डायरेक्ट सोडतो. हाय हाय.
हाय हाय हाय, <laughs> कचरा आलाय ना, दिसत नाही त्यामुळे. हाय की तर भेटायला चालू झाले. दोन पगोलीत दोन भेटलेत आपल्याला.
तर व्यवस्थित मस्त भेटली चांगली जाडी. ह्याच्यापेक्षा आणखी मोठी भेटू शकता, थोडा थांबला होता.
हां, आपल्यासोबत संजय काका पण आहेत, त्यांनी पण टाकलेत पुढे, त्यांचं पण पोगला पालवूया आपण नंतर.
हाय ना, खाली खाली बघ, खाली बघ.
नाही नाही, हाय हाय.
हाय हाय
<laughs> बघा पाला आहे ना त्यामुळे दिसत नाही खेकडा आलेला. हाय नाही तर पण
हाय हाय.
हाय हाय हाय. <laughs> प्रत्येक पोगली किरवा भेटते, चौथा भेटला.
आता प्रत्येक किरी हा
4 पोगल्यामध्ये 4 भेटलेत आपल्याला. जागा साफ करतोय जरा पगोली टाकण्यासाठी. ही पहिली जागा एवढी चांगली होती ना, प्रत्येक पगोली खेकडा यायचं यामध्ये, पण आता सगळी झाडी झाली इथे. हे साफ करतोय आम्ही, तर पगोली टाकून गेलोय मगाशी आम्ही. नाही आपल्या
थांबत नाही तर नाही, मग थांबलास का ते हाय ना.
खाली पडला पडला, त्याला धर त्याला धर.
हा हे धर तू.
<laughs> काकांना चावला किरवा, चावलेला असा अंगठा चावायला तरी लागतो, नाही तर पाण्यात तरी ठेवायला लागतो त्याला, नाही तर सोडत नाही तो अजिबात. हा बघा, दाखवा काका, छोटाच किरवा होता, पूर्ण अंगठा धरला काकांचा. ते मोठे किरवे असतात ते एवढे चावत नाही, पण हे बारके असतात ना बेकार चावतात एकदम. ह्या पाराला मस्त खेकडे भेटलेत आपल्याला.
हा
भेटला ह्या पगोलीत पण आपल्याला. ह्या पाराला आपल्याला मस्त खेकडे भेटलेत.
गाड्या जड असल्या ना, गाड्या जड असल्या ना
हां.
त्याला वाटत जर हाय असा
मग हाय हाय काहीतरी वाटतं आपल्याला.
<laughs>
मोठा असे वाटतं गाडी जास्त घेईल.
हा.
इथे छोटा.
तो पण दगड फोडत आहे.
दाखवून दाखवून. हे आपल्याला भेटली पण छोटी होती म्हणून सोडून दिली आपण त्यांना. चला तुम्हाला दाखवतो ह्या पाराला किती खेकडे भेटलेत ते आता. तर ह्या वेळेला मस्त खेकडे भेटलेत आपल्याला. आता कसं पाणी जसं जसं भरत जाईल ना तसं खेकडे अजून भेटत जातील. ह्या पाराला बघा आम्हाला किती खेकडे भेटलेत.
आणि झाले तीन.
मत
चिकन भेटली का?
एवढे भेटलेले ह्या पाराला आम्हाला. ते पानं वगैरे आहेत म्हणून एकदम दिसत नाहीत किती आहेत ते, 15 एक तरी असतील, जास्त असतील.
जास्त.
तर आता परत एकदा चाललो आम्ही पगोलं उचलण्यासाठी. तर हा लाचचा पार असेल, कारण की आता पाण्याला ओटी लागेल. पाण्याला ओटी लागली ना एकदा तर खेकडी कमी भेटतात. तर ह्या पाराला बघूया आपल्याला किती भेटतात ते, नंतर मग आपण बघूया काढून टाकूया. अरे
मी खाणार हा.
तू खाणार बाया?
झालं जाम.
आपण नीचे घरी.
कुठं आहे? हाय कुठं?
हा भेटला एकदम लाल लाल गिरवा आहे. खाजनातला खेकडा बोलतात ना.
नीट लक्ष टाक. आहे ना?
हाय हाय हाय. त्या पानांमुळे दिसत नाही ते. भेटला या बघलीत पण पाला पाचोळा येते ना, त्यामुळे समजत नाही खेकडा हाय की नाही. ये वरला काढ तो पटकन येईल, पलटी मार पटकन. हा याला आले म्हणजे वरच्यावर आलाय.
मी नको व्हिडिओ करू.
हा बा, आला इकडे इकडे इकडे.
हॅलो हॅलो.
जा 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 जा, लवकर जा.
आता कसं माहितीये, उतरता किरवा पण असतं.
हां, खाली आता ना.
खाली खाली उतरता किरवा तो समुद्रात जाणार तो.
आता पण सगळ्या पगोल्या उचलून झाल्यात. आता पण 5-6 भेटलेत आपल्याला हिरवी.
काय म्हणता, काय म्हणता मग?
ते आपल्याला दुसऱ्या पाराला भेटले सगळे विडी. आणि ही मगाची ही होत याच्यात. हा सगळ्यात मोठा भेटला आज.
अशी पलीकडे जाम भेटली.
भाई भाई काय हा कचरा.
बघू शकता मित्रांनो, आपल्या सकाळपासून आता एवढी खेकडे भेटलेत. आता पगोला आम्ही काढतोय कारण की ओटी फिरले पाण्याला. आता खेकडे काय जास्त भेटणार नाही, तर आम्ही पगोला काढत घेतो सगळे. आम्ही काय जास्त खादनामध्ये आतमध्ये गेलो नव्हतो, इथनं साईडनी बांधावरच टाकलेल्या, तरी पण बरे भेटलेत आम्हाला खेकडे. आतमध्ये गेलो असतो ना तर आणखीन मोठे मोठे भेटले असते आम्हाला. रस्ता भेटलाय.
भेटला लाचा.
आता आमचे खेकडे वगैरे पकडून झालेत, पगोले वगैरे काढले आम्ही. तुम्हाला दाखवतो आम्हाला किती खेकडे भेटलेत ते. 2-3 आहेत ते जरा मोठे आहेत, बाकी सगळे छोटे एकच साईज आहे. तर सार्थ खेकड्यांना बांधतोय. तरी बांधाच्या कडेने टाकून आपल्याला मस्त खेकडे भेटले जातात, कारण की आतमध्ये खादनात गेलो असतो ना आपण तर अजून चांगले भेटले असते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आतमध्ये खादनात जाऊन खेकडे पकडू. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.